नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Sheti Sangopan YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सुरवड, इंदापूर तालुक्यामध्ये सुरवड या गावामध्ये आलो आहोत. आज आपण पाहणार आहोत शिंदे बंधूंचे dairy farm, Shinde dairy farm आणि हरियाणामधील फेमस असलेले आपले सुमित पन्नू भैया पण आहेत की ज्यांनी या दोघांच्या संयुक्तने कोलॅबरेशनने हा फार्म त्यांनी चालू केला. या फार्मचे वैशिष्ट्य म्हणजे या फार्ममध्ये तुम्हाला शेडची बांधणीपासून ते प्राण्यांची निवड म्हणजे मुऱ्हा म्हशींची निवड असेल, त्यांची खरेदी कशी करायची हे असेल, ट्रेनिंग सर्वात महत्त्वाचं असतं की आपल्याला कोणता व्यवसाय सुरू करण्या अगोदर त्या व्यवसायाबद्दलची जी अधिक माहिती असते हे आपल्याला असणं माहिती गरजेचं असते. ती माहिती आपल्याला कुठे भेटणार, तर तीही माहिती आपल्याला फ्रीमध्ये, पूर्णपणे फ्री फ्री फ्री, कोणत्याही प्रकारची तुम्हाला फी घेतली जाणार नाही. तुम्हाला ट्रेनिंग पूर्ण फ्रीमध्ये भेटणार आहे आणि तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मिळणार आहेत. तर जाणून घेऊयात या फार्मबद्दलची अधिक माहिती. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. पहलवान रोहित शिंदे, मुक्काम पोस्ट सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपण जो आपला हा मुऱ्हा म्हशीचा फार्म आहे तो कधी चालू केलेला आहे?
तसं मुऱ्हा म्हैसा म्हणजे जनावर आमच्याकडं 86 सालापासून वडिलांचा दुग्ध व्यवसाय होता. कालांतराने आम्ही लोकलच्या म्हशी सांभाळल्या होत्या आणि हरियाणाच्या मुऱ्हा म्हशी 3 वर्ष झालं चालू केलेल्या आहेत.
बरं, तर म्हणजे हरियाणामध्ये जर मुऱ्हा म्हशी आपल्या महाराष्ट्रामध्ये घेऊन आलो तर लोकांचा असं शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की ह्या लवकर सेट होत नाही, दूध व्यवस्थित देत नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
काय होतं, व्यापारी कसा आहे हरियाणातला, गाडीबरोबर लेबर कोण पाठवते. आता सुमित शेटकडून मी 3 वर्ष झालं म्हशी खरेदी करतोय आणि अनेक शेतकऱ्यांना पण म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. तर ह्यांच्या गाडीबरोबर लेबर येते, दोन लेबर गाडीबरोबर असतात, 8-10 दिवस 15 दिवस आपल्यात राहतात. हरियाणात जेवढं दूध काढून दाखवलंय तेवढं इथं ती लेबर आपल्याला दूध आपल्या वातावरणात आपल्या वैरणीवर काढून दाखवतात.
म्हशी सेट करतात आणि मग जातात. आणि परमनंट लेबर जरी पाहिजे असेल तरी सुमित शेठ देतात.
आणि मी ह्याच मुद्द्यावरती येतो तुमच्या. आता जसं भावाने सांगितलं की सुमित सर आणि आपलं शिंदे डेअरी फार्म यांच्या कोलॅबरेशनने आपण फ्रीमध्ये ट्रेनिंग चालू केलं आहे. पण ह्या ट्रेनिंगमध्ये आपण एकही रुपया कोणाचा घेत नाही. इवन दो आता जसं माझ्या भावाने सांगितलं तुम्हाला की आपण आमच्या मार्गदर्शनाखाली आता जवळपास नाही म्हटलं तर एक 20 ते 25 गोटे सध्या रनिंगमध्ये आहेत, पण आपण त्याच्यासाठी एकही रुपया शुल्क आकारत नाही. सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये देतोय. आता बरेच शेतकरी तुम्हाला कमेंटमध्ये टाकतील की बाबा नाही हे फ्रीमध्ये देतात म्हटल्यानंतर ट्रेनिंग कसं काय देणार तुम्ही, काहीतरी सांगतील, बोलवतील, उगा माहिती देतील, असं नाही.
ट्रेनिंग कसं असणार तुम्हाला? हां,
जो प्रॉपर स्ट्रक्चरपासून ते म्हशी खरेदी करेन, बेसिक गोष्टीपासून, लेबरपासून ते चाऱ्यापासून, संगोपन असेल, दूध काढणीपासून असेल, पूर्णपणे सगळं फ्रीमध्ये असेल. आणि असं नाही कंपल्शन की तुम्ही इथं आला, माहिती घेतली, तुम्ही सुमित बाईकडूनच म्हशी खरेदी करा किंवा माझ्या बंधूला मार्गदर्शनाखाली म्हशी खरेदी करा, असं काहीही नाही. सगळं तुमच्या मनाने तुम्हाला कुठून म्हशी खरेदी करायची, तुम्ही गुजरातला जावा, पंजाबला जावा, इसारला जावा, जिमला जावा, कुठेही जावा, तुमच्या स्वइच्छेने तुम्ही म्हशी खरेदी करू शकता.
म्हणजे मित्रांनो, शिंदे बंधूंनी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही इथून नॉलेज घेऊ शकता आणि यांच्याकडूनच घ्यावं असं काही कंपल्शन नाही. तुम्हाला जर चांगलं यांची माहिती वाटली, आवडले तरच खरेदी करा असं यांचं म्हणणं आहे. आता हा व्यवसाय जर करायचा म्हणला तर आपल्या भागामध्ये मुऱ्हा म्हशी जर आणल्या तर त्या सेट लवकर होतात हे सगळं तुम्ही सांगितलं, किंवा दूध चांगलं निघतं, पण याची काळजी कशी घेणं गरजेचं की जेणेकरून आपल्याला हा दुग्ध व्यवसाय परवडला पाहिजे.
हा हा मुळात तर बिझनेस करायचा म्हणलं त्यानंतर पैसे गुंतवावे लागतात. ज्या ठिकाणी आपण गुंतवणूक करतोय, बिझनेस करतोय, तिथं बारकाव्याने लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक मालकाने सकाळी ज्यावेळेस वैरणीचा टायमिंग आहे, चाऱ्याचा टायमिंग आहे, मालकाने लेबरवर विश्वास न ठेवता स्वतः तिथं हजर राहिलं पाहिजे. कुठली म्हैस कमी खाते, कुठली जास्त खाते, बारकाव्याने लक्ष दिलं पाहिजे, तर गोटा सक्सेस आहे.
म्हणजे जर आपलं नियोजन चांगलं असेल, लक्ष चांगलं व्यवस्थित दिलं आपण तर नक्की गोटा आपला यशस्वी होणार आहे.
हा, यशस्वी होणार.
आता बरेच शेतकऱ्यांनी गोटे तयार केले, त्यांनी मोडले सुद्धा, त्यांना काय त्यांचं मॅनेजमेंट जमलं नसेल, तर तुमच्या माहितीनुसार की कोणत्या गोष्टी बारकं लक्ष देणं गरजेचं आहे?
हा, बारकावा म्हशी चाऱ्यापासून ते लेबर दूध काढण्यापर्यंत. दुसरं ह्यात आहेच काय, म्हैस एखादी आजारी आहे तर तिला काय झालंय, आपल्याला स्वतःला नॉलेज नसेल तर डॉक्टर बोलवा किंवा एखाद्या माहितीच्या माणसाला विचारा की बाबा म्हैस कमी खाते, तिला अडचण अशी अशी आहे, दूध कमी देते म्हशी. आणि दुसरी गोष्ट, चारा व्यवस्थापन नियोजनबद्ध केलं पाहिजे. नाहीतर उठलं सुटलं आण अर्धा एकर एकर घेतलाय दुसऱ्याचा विकत, ते आणायचं टाकायचं. जनावर आहे, टाकल तेवढं खाणारच आहे, पण त्यांना बी लिमिटमध्ये जेवढं पाहिजे तेवढंच दिलं पाहिजे.
आता आपल्या फार्मवर आपण म्हशी बघतोय, मुऱ्हा म्हशी एकदम गुटगुटीत, एकदम तब्येतीने चांगल्या आहेत, तर याच्या पाठीमागे रहस्य का तुम्ही खाद्यामध्ये किंवा चाऱ्यामध्ये काय देता?
चाऱ्यामध्ये माझ्याकडं पूर्वीपासून आता हरियाणातून म्हशी आणल्या, त्यांना लहानपणापासून गहू भुसा हा सुका चारा त्यांचा आवडीचं खाद्य आहे. मी वर्षाचा स्टॉक करून ठेवतोय गहू भुशाचा आणि ओल्या चाऱ्यामध्ये 90% सुका चारा वापरून 10% फक्त ओला चारा वापरतो. त्यामध्ये नेपेर असेल, सीझननुसार मका असेल, कडवळ असेल असं वापरतोय. पण 12 महिने माझ्याकडे नेपेर सुक्या ओल्या चाऱ्यामध्ये आहे.
अशा प्रकारे तुमचं नियोजन चाऱ्याचं चालतं.
चालेल. हां,
आता आपल्याकडे ज्या काही म्हशी त्यांचं दूध देण्याचं प्रमाण कसं आहे आपल्या शेडमध्ये या?
14 लिटरपासून 21 लिटरपर्यंतच्या म्हशी आहेत माझ्याकडं.
बरं, मग आता आपला जो काही व्यवसाय त्या दुधाचा तुम्ही कुठे वापर करता किंवा डेअरीला कसं देता?
डेअरीला फॅटनुसार दूध जातंय. काही गावातील लोक आहेत त्यांना जर दूध पाहिजे असेल तर ते गोट्यावरती किंवा जिथं आम्ही राहतो सुरवड चौकामध्ये आमचं घर आहे, तिथून पण लोक दूध आमच्याकडून घेऊन जातात.
मग काय कसं लिटर प्रमाण रेट कसं भेटतो दुधाला?
65 रुपये ते 70 रुपयेपर्यंत डेअरीला दर बसतो आणि लोकल खाऊ गिरायकांना 65 रुपयाने आपण दूध देतोय.
बरं, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की लोक बरे असे असतात की गोठा तयार करताना खर्च खूप करतात, तर गोठा कसा असावा?
गोटा काय आता काय झालंय महाराष्ट्रात, हे ट्रेनिंग सेंटर, मी काय कोणाचं नाव घेणार नाही, ट्रेनिंग सेंटरवाल्यांनी काय केलंय, गोटा उभारण्यातच सुरुवात तर ट्रेनिंगमध्ये लुटालूट, दुसरी गोष्ट गोटा असाच झाला पाहिजे आणि एवढा खर्च येतो, त्यातच महाराष्ट्रातला शेतकरी काय झालंय, काय गरीब घराण्यातले शेतकरी आहेत नवीन, त्यांनी काही लोकांनी कर्ज काढून काहींनी सोनं गहाण ठेवून ह्या बिझनेस उभा करायचं ठरवलंय.
सुरुवातीला नवीन थोडी सुरुवात असते,
पण ह्या गोट्याचा जर अमाप खर्च असेल तर तिथंच मन खचतंय की बाबा हिथंच एवढा खर्च आहे तर मग पुढं हा आहे.
प्राण्यांची खरेदी पण आहे अजून.
तर तुम्ही इथं गोट्यावर येऊ शकता. कमी खर्चात कमी जागेत मी 60 म्हशीचा गोटा कसा उभा केलाय हे तुम्हाला पाहायला मिळेल.
मग आता आपला हा जो व्यवसाय चालू आहे तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला कोणत्या अडचणी येतात का, किंवा आपल्याकडच्या म्हशी आजारी पडतात का?
अडचणी कुठल्या तर आल्या नाहीत, सुरुवातीला येत होत्या. 24 तास सुमित शेटला जरी फोन केला तर त्या अडचणीचं त्यांनी माझं दुसरं आजार पण कुठलं नाही.
आजारीवर काय पडतात? बरं, म्हणजे जसं की आपण HF गाय वगैरे आणतो, त्याला खूप काळजी घ्यावी लागते, आजारी पडतात, मग त्याचा परिणाम दुधामध्ये पडतो.
हां हां,
तसं यांचं काय आजारी पडायचं प्रमाण नाही.
जरशा काय 100% आजारी पडत असतील तर ह्या 10%च आजारी पडतात आणि थोड्याफार पडल्या तर लेबर सुमित शेटने असे दिलेले त्यांना लगेच जाणवतं की बाबा ह्या म्हशीने कमी खाल्लंय किंवा थोडं टेम्परेचर आहे. सुरुवातीला जर उपचार केला तर आजार जास्त वाढण्याचे हां
बरोबर, प्राथमिक तुम्ही जर उपचार केला तर ते आजारी पडण्यास थोडं जरा लांब राहतात.
हां लांब राहतात.
आता तुम्ही हा जो मुक्त गोठा केला, याची लांबी रुंदी किती आहे?
लांबी रुंदी, लांबी आहे जवळजवळ 140 फूट आणि रुंदी 40 आहे.
बरं, मग आता हे मुक्त संचार गोठा केला तर तुम्हाला फायदा काय जाणवला का?
दूध वाढ आणि म्हशींची तब्येत वेळेवर माजाव येणं, भाकड काळ जो महाराष्ट्रातल्या लोकांचा समज काय झाला आहे की हरियाणातल्या म्हशी गाब राहत नाहीत, तुम्ही म्हशींना मोकळं सोडा ब्रिडिंगसाठी, तर हाल्या पण आम्ही सोडतो. वेळच्या वेळेला ते माझ्यावर आल्यानंतर त्यांचं नैसर्गिक रेतन होऊन
म्हणजे सिमेंट भरण्यापेक्षा तुम्ही त्यांना डायरेक्ट
हां, आणि मुक्त गोट्यामुळे दूध वाढ 100% आहे.
म्हणजे त्यांचा आजारी पडत नाही, त्यांनी दूधवाढीमध्ये फरक पडतो.
नाही, हा फरक पडतोय.
तुम्ही सांगितले की तुमच्याकडे 18, 20, 21, 22 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या म्हशी आहेत, तर या म्हशींच्या किमती कशा आहेत
1 लाखापासून ते 1.5 लाखापर्यंत म्हशीच्या दुधानुसार, त्याचे ब्रीडिंग यानुसार, हा क्वालिटीनुसार त्याची किंमत ठरली जाते.
क्वालिटीनुसार? मग आता तुम्ही ह्या सर्व म्हशी कुठून खरेदी केल्या होत्या?
हरियाणामधून sumit pannu dairy farm खरेदी केलेले आहेत.
सुमित जी भाई नमस्कार, क्या कहेंगे हमारे अपने जो इधर के महाराष्ट्र के जो फार्मर्स हैं उनको क्या कहेंगे?
नमस्कार सर। सर पहले तो मैं पता बता देता हूँ अपना। sumit pannu dairy farm के नाम से जींद जिला है हरियाणा में, उधर अपना डेयरी फार्म है। और बात रही शेतकरी की, बहुत साल हो गए हैं सर काम करते हुए, तो थोड़ा सा ये था कि कुछ एक नया ऐसा सेटअप तैयार करें जिसमें अपने शेतकरी को फ़ायदा हो। जिसके पास खुद का बैकग्राउंड अच्छा है तो वो तो फिर भी एडजस्ट कर लेता, लेकिन जिसके पास पैसा कम होना सर, उसको ऊपर आने में बहुत दिक्कत होती है।
जो नया स्टार्ट करने वाला है उसको भी दिक्कत नहीं होना चाहिए,
वो उन्हीं के लिए तो किया है जो नया स्टार्ट करने वाला। वो अगर जैसे इन्होंने बोला, कोई मैक्सिमम लोन उठा के आता है इस काम में, कोई अपना सोना गिरवी रख के आता है। जिसके पास अनलिमिटेड पैसा है वो तो 10% ही आता है।
वो ज़्यादा इधर नहीं आ सकता।
90% वो आता है कि मैं गोटा बांधूं, क्यों इसमें ऐसा कोई बिजनेस नहीं है। आप पूरे पैन इंडिया चेक करोगे, जो आपको आपका पैसा 1.5 से 2 साल के अंदर डबल करता है, कोई भी बिजनेस नहीं है इससे अलग। तो इसी दिमाग को लेकर अपना नया यूथ इसमें आता है, लेकिन स्टार्टिंग में इतना भांडवल नहीं होता, नॉलेज नहीं होती, कहीं भी ट्रेनिंग के लिए जाए तो वहाँ पैसा लगता है। तो इसलिए सेटअप तैयार किया भाई फ्री ऑफ कॉस्ट। आज इतने साल हो गए काम करते हुए, इस काम ने इतना ज़रूर पैसा दे दिया कि 10 भाई अगर इधर ट्रेनिंग लेने आएंगे तो उनको वही खाने पीने की उनकी व्यवस्था करने के लायक हम हैं। और फिर रह गई अपने इधर, उसको हर तरह की फैसिलिटी मिलेगी ट्रेनिंग में, गोटा बांधने से लेके नहीं उसके नियोजन से, भैंस का मैनेजमेंट, उसका रख रखाव, उसका मिल्किंग कैसे करना है, उसको क्या खिलाना है, उसके बाद उसकी खरीदी का करनी है तो मुर्रा भैंस पूरी नॉलेज दे के इस ऐसी भैंस खरीदोगे लंबे दूध की ब्रीडिंग की तो आपको फ़ायदा ज़्यादा होएगा। फिर उससे अलग रह गया भैंस से रिलेटेड जो भी आपको मटेरियल चाहिए, मैट हो कुछ हो, वो सारी सर्विस प्लस परमानेंट लेबर की सर्विस, प्लस डॉक्टर की सर्विस। तो इससे अलग तो मेरे को लगता नहीं कि इस चीज़ में कुछ और होता है तो सामने वाले को कोई दिक्कत आएगी।
रोहितजी, आम्हाला हे सांगा की आता आपल्या ह्या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा की तुम्ही व्यवसाय करताय, तुम्ही चांगला व्यवसाय करताय, परंतु तुमचं उत्पन्न कसं आहे, वार्षिक उत्पन्न काय सांगाल?
महिन्याचं जर सांगायचं गेलं तर आत्ता 30 म्हशीतील एक 8-9 म्हशी गाभण आहेत, दुधावर बंद झालेले आहेत. तर बाकीच्या म्हशींचं महिन्याला 4.5 ते 4.75 लाख रुपये उत्पन्न आहे.
बरं, म्हणजे त्यातला खर्च वजा करता.
खर्च वजा करता 1.5-2 लाख रुपये तर नेट प्रॉफिट राहते.
बरं, आता तुम्ही सांगितले तुम्ही ट्रेनिंग मग तुम्ही नवीन चालू करणार आहेत, तर ट्रेनिंगमध्ये कसं कसं असणार आहे?
ट्रेनिंग सेंटरमध्ये काही लोक लांबून नांदेड, विदर्भ, मराठवाडा, इकडं रत्नागिरी, कोल्हापूर बऱ्याच ठिकाणावरून अगोदर पण येऊन गेलेत. आणि इथून पुढं कोणाला जर राहायचं असेल तर राहणं खाणं सगळं, म्हशीचं ट्रेनिंग, म्हशीचं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत नियोजन निशुल्क आहे.
मित्रांनी सांगितल्याप्रमाणे यांच्याकडे म्हशीचं तुम्हाला खरेदी कशी करायची, निवड कशी करायची, गोठाची बांधणी कशी करायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेड स्ट्रक्चर कसं करायचं, हे सर्व काही तुम्हाला ट्रेनिंग भेटणार. आणि हे ट्रेनिंग आहे ते पूर्णपणे फ्रीमध्ये आहे. इथे यांना तुम्हाला राहण्याची, जेवणाची, खाण्याची सर्व काही जी सोय आहे ती फ्रीमध्ये आहे. तुम्हाला फक्त इथंपर्यंत यायचं, फक्त खर्च तुम्हाला करायचं, इथून पुढे तुम्हाला एक रुपयाचा खर्च करायचा नाही. आणि जर तुम्हाला यांच्याकडे म्हशी आवडल्या तर तुम्हाला हे चांगल्या प्रतीच्या, चांगल्या क्वालिटीच्या दूध देणाऱ्या म्हशी तुम्हाला हे खरेदी करून देणार आहेत,
आणि असं नाही की हिथं आला तुम्ही सुमित पन्नूकडेच जावा, तुमच्या मनाला वाटेल महाराष्ट्रात काष्टीला मिळतात, घोडेगावला मिळतात, काय गुजरातला, आपापल्या पैशाच्या आर्थिक बजेटनुसार तुम्ही म्हशी कुठेही खरेदी करू शकता.
खरेदी करू शकता.
बंधन नाही की बाबा इथंच घ्या.
मित्रांनो, हे होते शिंदे बंधू, सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. यांचा बऱ्याच वर्षापासून हा मुऱ्हा म्हशींचा फार्म आहे आणि ह्यांनी नवीन एक कोलॅबरेशन करून आता ट्रेनिंग सेंटर उभा केलेलं आहे. तुम्हाला यांच्या ट्रेनिंग सेंटरमधूनच सुईपासून ज्या काय गोष्टी तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये लागणार आहेत, लेबर असतील, काही तुम्हाला वस्तू पाहिजे असतील, काय काय देणार तुम्हाला,
मॅट, साखळी, म्हशीला जे उपयोगी आहे त्या सर्व गोष्टी इथं उपलब्ध मिळणार आहेत.
सर्व वस्तू तुमच्याकडं मिळणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच दिलेल्या नंबरला कॉल करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.